आज मला कळलं गाभाऱ्यात व्हिडिओ फोटो का काढून देत नाही. हे पुजारी पैसे मागतात म्हणून व्हिडिओ फोटो गाभाऱ्यात का काढून देत माहिती का? पुजारी पैसे मागतात त्याच्यामुळे व्हिडिओ फोटो काढून देत नाही गाभाऱ्यात, दुसरं काहीच कारण नाही. हा, हे पैसे मागतात त्याच्यामुळून इतकी भंगारपणा झालेला आहे. पैशासाठी पैसे द्या तरच दर्शन. आज जेजुरीतली कथा सगळीकडे नाही, पण बघा ना 50 ठिकाणी लिहिले कुठं पैसे द्यायचे नाही काय नाही, आणि पैसे दिल्यावरच. कसं चला तर आपण आता जेजुरीला चाललेलो आहे. आपला गोपा झालेला आहे, तुम्ही पहिला व्हिडिओ बघा गोपाचा व्हिडिओ भारी झालेला आहे. पण आता आपण जेजुरीला चाललोय, बघू जेजुरीचा व्हिडिओ. सगळं पब्लिक पण असं पुलावर नाश्त्याला थांबलो होतो. आपली टीम बाकीची तिकडे बसले बघू शकता, आणि बॉईज तिकडे बसले. सगळं आपण नाश्ता झालेला आहे आणि आता आपण जेजुरी चाललेलो आहे. वातावरण तर लय खतरनाक झालं पावसाचं. तर जेजुरी कसं होतंय काय माहिती, चला बघू. पाहू शकता खाता खाता असला जोरात पाऊस आलेला आहे. चांगल्या अतिशय जोरात पाऊस आलेला आहे. इकडे खाते नाश्ता मामा, इकडे लय जोरात पाऊस आला आता. पाहू शकता पाऊस आलेला आहे आणि दरवेळेस मला पावसात भिजायला लागतं, त्यामुळे आता थोडंसं भिजलेलो आहे मी. आणि आता चला आपला प्लॅन थोडा चेंज झाला आहे. आता पहिला आपण वीरला जाणार आहे, मग जेजुरीला जाणार. तर चला बघू पुढे. चांगलं आहे 3x मध्ये घे, 3x 3x आला का चांगलं? चालू ठेव. खतरनाक वातावरण झालंय. असं पाऊस पडून गेल्यावर बरं वाटतं, पण एकदम पडला तर जोरात पडला पाहिजे. हळूहळू पडलं की मग लय चिखल होतो. या फास्ट पडले काय होतं, आखी घाण धुवून जाते मग. बघ आता बाई, घे व्हिडिओ.
3x मध्ये क्वालिटीला काहीच नाही राहत.
नाही राहू दे माझं. हे फायनली आम्ही वीरला आलेलो आहे. पब्लिक इधर इधर अपनी गाडी में.
वीरला आलोय.
सॉरी सॉरी, वीर दर्शन. ही आमची फॅमिली वीर दर्शन घ्यायला आलोय.
कशी आली आमची व्हिडिओ? छान आली का?
श्रीनाथ
कुणी कुणी काढली व्हिडिओ तुमची? काय चालू आहे? नाही लावा की गाडी, इकडून गेला असतं चाललं असतं की.
ही बरोबर मंदिर.
बरं चला आपलं सरळच. आत्याबाईवर आहे ना.
लॉक केली का? लॉक केली का?
चला चला. ए, अरे अक्षय दादा कुठे आहे? अक्षय दादा अरे आजारी आहे म्हणा, वहिनी लक्ष नाही वहिनीकडं. नाही, आत्याला स्ट्रॉंग आहे, आत्या स्ट्रॉंग आहे, आत्याला नाही काय होत का हो आत्या?
सगळे येणार युट्यूबला. ए नको टाकू.
काय समज असलं काय नास्तिक काय? तू मांडवळ्याचा व्हिडिओ नाही बघितला होय?
शेअर करू नका.
तू बघितलं नाही मांडवळ्याचा व्हिडिओ, आपल्या संगीतचा व्हिडिओ?
तुला व्हिडिओ मध्ये घेणारच नाही.
मला बघायला तर निवांत तरी घे जाईन माझ्या बघत.
स्किप करायचं नाही बघतानी. चला, आपण वीरला आलेलो आहे. इथं गाड्या लावल्या असत्या वर, एवढं चालायला लावलं तुम्ही. हे आमची दिदीने डोकं चालवलं की असंच होतं. कोणाच्या वर?
तो दीदी म्हणते सीमाच्या वेळेस चालते ना, मी तिच्याकडे बघते.
चला लवकर चला. पाण्यात स्नान करायचं, पाणी बघ कसलं वाहते. आणि ते पाणी वाहत नाही शक्यतो कधी इथं जास्त पावसाळ्यात पाणी वाहत. स्विमिंग येत नाही. असं मंदिर चालू आहे आणि आज सगळा गोला झालाय, पाणीच पाणी जिकडे तिकडे सगळीकडे.
चला.
चांग भलं नाथ मुस्कोबाच, चांग भलं, चांग भलं. चला. असं दर्शन आहे. चला. लेडीजला लेडीजला नाही रे म्हणतोय मी. चला.
का बरं असं?
असं वीरला आलेलो आहे आपण. अय हर्ष.
अशा प्रकारे दर्शन आलंय.
बाहेरचा बाहेर काढा.
बाहेरच काढतोय फोटो, तिकडचं नाही काढत.
बाहेरचं इथलं ना. हो, तिथं जा की बाहेर मग. हे पाय.
हा टाक तिथंच.
कृष्णाला दे. इकडे कृष्णा.
जरा एक दोन मिनिटं जरा बाजूला उभे राहा सगळे. एक दोन मिनिटं थांब रे बाळा जरा. त्या जोडीला पाया पडू दे जरा. त्यांच्याकडे तुम्ही एकटाच नवरदेव.
नारळ फोडणार, नारळ त्यांच्याकडे द्यायचा असतो. त्यांच्याकडे दिलाय नारळ मी. अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे, मस्त दर्शन झाले. या आधीश बाहेर थांबल्यात. मामाश्री आज लय दिवस मामा आपण सोबत फिरायला आलोया.
मग काय.
असं मंदिर, असं मंदिर. Look at this. आता दर्शन झालेलं आहे, आता आपण जेजुरीला जाणार आहे. अशा प्रकारे आमचा ग्रुप आलेला आहे सगळा आणि बघू शकता नवरा नवरी. ए पळ लवकर.
ए पळे. आंबा असं.
अगं फोटो काढायचंय. फोटो घ्या आपला, चला.
हे मोबाईल काढतो.
फोटो थांब, कोणाला तरी काढायला लावू फोटो. थांब, काढू ना कोणाला तरी लाव रे.
काढतो मी ते. काढतो रे दे. काढतो रे ते.
ए संकेतला मध्ये या, मध्ये थांब ना, फोटो काढू एक. असं तर आपलं वीरदर्शन झालेलं आहे, बघू शकता. भैया साहेब टिक्का लावून असा दिसत. मित्र आहेच तुमच्याबरोबर, तुम्हाला माहितीच सगळं. हो थांबा ना, फोटो काढू इकडे या. हो त्यांना काय की फोटो काढायला.
हो, अहो,
आओ या, आओ तुमचा पण काढू इकडे. या या या.
तुमच्यात आम्हाला कोण ओळखायचंय?
काय नाही ना, कायला ओळखायचा म्हणून फोटो काढायचा का? या.
आमच्यात नाही ओळखलं मग तुमच्यात आम्हाला कोण ओळखणार आहे?
ए
इकडे बघा.
ए बाया मोबाईल दे. ते ते बघ ना त्याचं किती झालं नारळाचं, बघ पैसे. असं आम्ही विहीरचं दर्शन झालेलं आहे आणि पाहू शकता इथं पाणी कसलं वाहत आहे. तुम्हाला दाखवतोच, लय क्वालिटी पाणी आहे. इकडे विहीरचं बघा बॅक साईडला आपण श्रीनाथ म्हस्कोबा आणि हे पाणी बघू शकता जोरात वाहत आहे. मी जसे मग आतापर्यंत ही नदी पहिल्यांदाच वाहताना बघतोय मी. ही वीर धरणा शेजारी नदी आता फर्स्ट टाइम बघतोय वाहताना. तर चला आता आपण जाऊ जेजुरीला. आणि ही बघू शकता दिदी आमची कशी पळते ते. दिदे चल पळ. का का इकडून आली आता? का आली इकडून? होय चला आपण आता आलेलो जेजुरीला.
हे काय आम्ही पण नव्हतं घेतलेलं हे उपर नंतर.
ओनली फक्त आद्य होय दाजी का हो? भंडारा घेऊ ना पुढे घेऊ. चला चला 100 रुपये बाहेर घेऊ. चल चल चल.
आपण दीदीच्या तिकडे लावली होती गाडी.
ऐक की
दीदीच्या तिकडे लावली होती गाडी.
आलेलो इथं.
थांबा गाडी.
जसं भंडारा घेणार आहे आपण. मामाश्री आता पांढऱ्याचे पिवळे होणार आहे. मग बॉम्ब आलं मग पाच पावलं मग अख्खं भरवणार आम्ही. आता आम्ही किती जण आहे? चला हर्ष आपला कृष्णाबाई जय श्रीराम. नाही अवघड आहे, अवघड आहे, खतरनाक नियोजन आहे. रे खाली बघा याची कले. जोडीनी पाया पडा. जोड कुठे? तू सर साईडला जोड पाहिल.
जोडी नाही लागत त्यांना. आमची जोडी नाही घेतली.
आली का? एकटी चालेल. येते का? काय नसते 2 2 3 3 सेकंद शॉर्टकट.
काय का नाही म्हणलं मी चप्पल काढायची विसरले.
काय
दाजी म्हणते जोडीने आल्यावर काढायची.
हे काय हे काय हे काय हे काय हे काय?
मी तर चप्पल म्हणलं
तू लय बघतीये रे.
मन शुद्ध पाहिजे मन.
शरीर नाही.
चला, 5-50 पायऱ्या उचला.
तो अख्खा गड उचलणार.
कुठून? इथून उचलतात ना?
संकेत लई हे करू नको, पटकन चल वर, एका नाही करू खाली.
इकडे.
अरे चप्पल वर करायची, इथं इथं इथं.
ए, अरे उचलून घेणार आहे ना?
मध्ये आधी स्टॉपच नाही.
चला चला पब्लिक, एक मागे या माझ्या माझ्या व्हिडिओ मध्ये सगळे. ये ये गायत्रीकडे.
चला चला लवकर चला, 9 वाजता मंदिर बंद होणार आहे.
चला चला, हे आम सगळं पब्लिक आहे. आपण जेजुरीला आलेलो आहे. मध्ये येऊ नका, आपली कडल थांबा ना, म्हणजे मध्ये कोण येणार नाही.
थांबा की थांबा.
दाजी पण आहे, दाजी का पळून चालले?
अक्षय अक्षय अक्षय,
जोड्यांचा व्हिडिओ आहे. अक्षय इकडे ये. ए थांब थांब, एका एकाच, एका एकाच.
त्या मेन मेन घेऊ द्या ना त्यांना मेन.
थोडं इकडे ठेवा कडल जागा.
नाही नाही, सोबत तिघ पण सोबत सोबत.
ए तिघं पण सोबत.
सर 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 माग सर, माग सर, सर सर तू सर माग.
किती की नाही म्हण.
वन्स मोर, वन्स मोर. भाऊ ए, तू तू हात नको घेऊ, हात नको घेऊ. या या माग बघा गायत्री, हात दे.
नॉन स्टॉप पळा.
पळा पळा. ए नाही उचल.
जा तुम्ही डायरेक्ट मंदिरावर.
ए थांब आम्हाला उद्या. ए अरे थांब, तुझ्या बरोबर आलोय की.
दाजी तो कधी येतोय? आपण दोघंच येतो. चल तुला घेऊ का उचलून?
ए संकेत, संकेत, तो आता ऐकत नसतो कोणाचं. हा खगड चढणार आहे तो. होय अक्षय दादा, हा खगड का?
बोल की. मग काय,
ए बास झालं, बास झालं, बास झालं.
बस बस, उतर उतर खाली. बस बस, म्हणजे चप्पल घसरेल, बस झालं.
चेन्नई चेन्नई एक्सप्रेस नाही होय, तो हा वर घेऊन चढला होता. दमला होय तुम्ही?
असं गड चढायचं ना असं. मी एकटीच दमले.
हर्षव,
चला वर अजून.
पुढच्या वर्षी हर्षूचं नंबर आहे.
तो लग्न होता आणि तुझ्या बायकोला व्हिडिओ नको दाखवू, अवघड होईल. निम्म्यावर जायचं म्हणून संकेतच्या वर.
हिजे हे वहिनीने एवढं वजन करायला लावणार मग.
हा डायल फुल डाएट.
तू पण लुकते बायको का?
होय उचलणार होय.
ए साक्षी, मी पाच पोळी बसतो बाबा.
इथं
कोणती पण खेळणी घ्या 100 रुपये.
घे ना तू.
कोणती पण खेळणी घ्या 100 रुपये. हे आमची गायत्री लईच गडबड करते नुसती येडी.
येताना घ्यायला. नाही हो, दम लागलाय.
दम लागल्यावर पटपट चालले, दम लागला नाही तर काय होईल तुला?
एकदाच वरती पोहोचलं की मग दम ऑटोमॅटिक जातो.
तू माझ्या बरोबर थांब मग.
ओके, म्हणजे मी हरवणार नाही ना?
आणि हरवशील म्हणजे.
इकडून जायचंय.
अरे इकडून. तर अशा प्रकारे आम्ही गड चढतोय. ही रिया आहे. हो इकडे बघ, दिसली का?
आम्ही नाही दिसत.
हा दिसली का? हो रियाची मम्मी, रियाची मम्मी.
रियाची मम्मी.
आम्ही जेजुरीला आलोय, तुम्हाला माहितीच आहे.
सांग भले.
आमच्या बाई आहे शेठ. दमली गँग सगळी. हे देखो, खतम, सब खतम, पावर खतम. अरे तरी तुला 4 पायऱ्या उचलून आणलेले, कळलं का? होय दाजी, 4 पायऱ्या म्हणजे तुम्ही डबल पायऱ्या चढलेलं आहे.
दाजीला मानलं पाहिजे, टन भर बोजा घेतलाय.
हा? अरे बाबा हे.
हॅलो.
ए इथं पाया पड संकेत.
ओ नवरदेव नवरीबाई
दीदी दमली, आम्ही पण दमलो.
ते बघते.
दमली काय?
मला सगळे.
त्या वर आहेत, खालीत काय आहे मावशी ती? ए दिसतंय का? खाली ये, वर ये.
आमच्या सगळ्या पडशील रे बाई,
ए मावशी पळत ये. मावशी नुसती नाचतेच.
पडशील पडशील, हळू ये.
मावशी ये लवकर. अयो मावशी नाचत नाचत गड चढते. बानू बया बानू बया.
आले आले, थांबा. धन्यवाद.
आली फायनली आलीस.
RCB win the trophy.
अरे एवढं खायचंच नाही ना मग.
चला परत इथं जरा आराम करून परत वर चढायला सुरुवात आहे. चला वर या, ये परत वर चढलेलं आपण. नाही आलेले दांगडा तागडा बघू शकता अख्खी जेजुरीसाठी. हो हो नाच मावशीवर.
जेजुरी गडावर आलेलो आपण. खाली बघा पावसामुळे लय घसरट झालेली. अशा प्रकारे आपण आलेलो आहे जेजुरीला, पाहू शकता पब्लिक. बघू जमलं तर आतमध्ये जाऊन आता बाहेर दर्शन. चला ए, कुठे आपले नवरा नवरी कुठे आहेत? चला चला लवकर, वर आलेले आहेत नवरा नवरी. आम्ही वर बघतो त्यांची वाट. फायनली वर आलेले आहेत. चला चला दर्शनाला चला, लवकर लवकर चला दर्शनाला. घसरशील हा दीदी.
दर्शन उद्या.
चला दर्शनाला जाऊ पहिलं.
ठीक आहे, लाईनला काहीच गर्दी नाही.
दर्शन आलेलो आहे आपण. चला आयो जमले होय, कसं व्हायचं? जय मल्हार, जय मल्हार. आपली गँग कुठे आली का?
नाही ना अजून कोण थांबवलं.
जय मल्हार.
चला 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 प्रणिता चला.
चला पटापटा चला.
तसं बी लाईनला एवढी एवढी मोठी लाईनच नाही आहे ना काय? होय प्रणिता, आपण तिकीट काढतो म्हणजे इथं एवढी मोठी लाईन नाही तशी आहे ना.
इथून आज जायचं आपल्याला.
पण जेव्हा ऊन असतं, गर्दी असते, हळू लाईन एकदम स्लो मुंगी गत असते ना, तेव्हा वाटतं गर्दी आहे. आणि त्यांनी मधलं बंद केलं होतं.
अशा प्रकारे इथून आतमध्ये नाही आपल्याला मोबाईल बंद करणार आहे, आतमध्ये व्हिडिओ नाही येणार आपल्याला काढायचा. चला तर बघू पुढे. येळकोट येळकोट जय मल्हार. चला चला चला. आपण मंदिरात आलेलो आहे, बघू शकता. हा कॅमेरा अलाउड नाही, गपचूप व्हिडिओ काढतोय मी. एवढाच व्हिडिओ मी. हे नवरा नवरी पण आतमध्ये आलेले आहेत. आणि चला बघू पुढे, व्हिडिओ काढायला अलाउड नाही सर.
गाभाऱ्यात काढ ना उडून इथून वरती सोड.
हा तुम्ही बघू शकता मंदिर, पुढे व्हिडिओ नाही काढता येणार आपल्याला. सर दिदी आपलं दर्शन झालेलं आहे इथं. आता यांचं चाललेलं आहे इथलं.
इकडे पिल्या काय पडायचं पिल्या इथं.
चला झालं का इथलं दर्शन? चला पुढं.
आता कुठून जायचंय आपल्याला?
आज मला कळलं गाभाऱ्यात व्हिडिओ फोटो का काढून देत नाही. हे पुजारी पैसे मागतात म्हणून व्हिडिओ फोटो गाभाऱ्यात का काढून देत माहिती का? पुजारी पैसे मागतात त्याच्यामुळे व्हिडिओ फोटो काढून देत नाही गाभाऱ्यात, दुसरं काहीच कारण नाही.
आणि खाली आकडा पण द्या परत किती झालाय.
हा हे पैसे मागतात त्याच्यामुळून इतकी भंगारवाना झालेला आहे.
हा, याच नंबरवर पाठवा.
पैशासाठी पैसे द्या तरच दर्शन. आज जेजुरीतली कथा सगळं नाही, पण बघा ना 50 ठिकाणी लिहिले कुठे पैसे द्यायचे नाही काय नाही, आणि पैसे दिल्यावरच.
सर चला, आपलं झालेलं दर्शन. ए दीदी, काय राहिले का आता?
हा, तिथं तेल घालायचं.
तेल घालायचं, दुसरं काय नाही. तुम्ही मागच्या वेळी ते पुजारी पैसे बस, तसं काय नाही करायचं. तळी बिळी तसलं काय नाही करायचं. जायचं ना डायरेक्ट, नका इथं टाइमपास करू. नाही नाही, नको. मग तुम्हाला पैसे द्यायचे का? नाही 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 नाही, थांबा थांबा थांबा. तुम्हाला पैसे द्यायचे का अभिषेकचे? फ्रीमध्ये अभिषेक का? इथं काय फ्रीमध्ये होतं का?
टाकले आतमध्ये.
आता नाही ना, इथलेच लोकांचे किती फोटो, किती जणांचे फोटो आहे आतमध्ये?
हे तुझ्या लॉग मध्ये सांग ना.
सांगितलं सगळं, पैसे दिल्यावर
की अभिषेक केला तर आतमध्ये फोटो आणि देवापाशी डायरेक्ट दर्शन फ्री.
फ्री. आता काल मी याचे व्हिडिओ काढत होतो, तिथे एक जण मला म्हणला व्हिडिओ नको काढू, आणि आता एक आखी प्री वेडिंग शूट चाललंय इथं. <laughs> त्याच्यावर त्या दिवशी वाढणं माझी परत. हा का रे, तू आता ना?
आपणच होतो की.
हा मग चला, झालं तर आपलं Jejuri Darshan झालेलं आहे.
फोटो काढून
चला, ए इथं थांबा इथं. अशा प्रकारे सगळ्यांचे चाललेलं आहे. बघू शकता मी पण आहे आणि आपलं दर्शन झालेलं आहे. काय रे यो, चला पुढे.
झाले.
जय. चला, झालं का? निघायचं का? चला. ए इथला राहू दे फोटो बिटो, फोटो येणार नाही, गर्दी येले कोपऱ्यात. चला ना मग, चला ना. बघा दर्शनाला 100 रुपये, 100 रुपये द्या. पैसा फेकता माशा देख. ही आमची रिया, ही आहे मी आणि जेजुरीत तुम्हाला अख्खी जेजुरी सिटी दाखवतो. चला पाहू शकता, ये देखो हम जेजुरी गढ़ के ऊपर से सिटी दिखा रहा है तुमको. असं धुकं पडलं का झालं ना, सगळा दूर झालाय. दूर आहे पण हा धुकं नाही, पोल्युशन आहे सगळं.
नाही होय.
100% पोल्युशन आहे बाळा. दूर काय याचा संबंध?
मेसेज द्यायचा काहीतरी.
बघू शकता नवरा नवरीकडे उतरायला चालू केलेलं आहे आणि एवढं स्लिपडी झालेलं आहे, पाय घसरडे झालेले. ते संकेत नीट घसरशील, हाताने उचलून नकोय, घसरशील दोघं घसर.
त्याच व्हिडिओ करा पाहिजे तुम्ही तुमच्या हातात ठेवलं का?
इथं नाही ना, ते बंद केलं त्यांनी. भैया घसरशील हा.
फोटो.
चला चला, आपण चल चल.
हो चला पटापटा.
चला आपलं यांच्याबरोबर चला. हे आहे बानुबाई मंदिर. आतमध्ये जायला एंट्री नाही आहे. चला, आपलं दर्शन झालेलं आहे, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण आखागड उतरलेलो आहे. चला पुढं.
काय आहे का तुला?
ते उठले त्या बायका, आता गेले त्या. ते मग अशी घेऊन ठेवायला पाहिजे होता.
बघा, हे माझे अत्याचार करते ते.
अत्याचार पुन्हा पोरांवर नाही अत्याचार बोल.
गणा नुसतं हान म्हणा.
गाना फक्त आहे ना म्हणा. गाणावर वेब सिरीज काढू आपण. आणि गणी आहे की होय, गणी, गाण्याची गणी.
तिकडं नका फोकस करू, इकडं फोकस करा.
हिचे पाय थरथर कापतात. या मुलीचे पाय थरथर कापतात, पण हिचे पायच नाही त्या मुलीला.
मग काय थरथर कापतात?
हे लाकूड लावलेले आधार.
आपल्या पाहुण्यांना, पप्पांना, त्यांना सांगितलं पाहिजे.